उरण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी इंडिया अलायन्स पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रीतम जे एम म्हात्रे निवडून येणार असल्याचा दावा शेतकरी कामगार पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी केलाय. 20 नोव्हेंबरला उरण विधानसभेची मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. शेकापचे उमेदवार प्रीतम जे एम म्हात्रे यांच्या प्रचाराला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि शेतकरी कामगार पक्षाने तालुक्यातील गावागावात केलेल्या विकास कामांच्या जोरावर उरण मतदारसंघातील उमेदवार प्रीतम जे एम म्हात्रे निवडून येतील याबद्दल तीळ मात्र शंका नाही. या निमित्ताने उमेदवार प्रीतम म्हात्रे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी अनेक विषयांवर भाष्य केले. या मतदारसंघातील तरुणांसाठी रोजगाराची निर्मिती तसेच येथे येऊ घातलेल्या विकास प्रकल्पात येथील तरुणांना प्रशिक्षण अभावी नोकऱ्या मिळू शकत नाहीत, त्यासाठी त्यांना योग्य प्रशिक्षण देण्याचे काम केले जाईल, त्यातून त्यांना नोकरीची संधी मिळेल असे त्यांनी स्पष्ट केले.